ब्लॉग में सगळ्यांचं स्वागत आहे. माझी व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर अँड लाईक कीजिए. लाईक करा. आज हमारे घर, माझ्या घरात विश्वकर्मा पूजा आहे. तुम्ही कमेंट करून सांगा कोण कोण विश्वकर्मा पूजा करत आहे. मला मराठी नाही आहे, थोडं थोडा येत. चुकून झाला तर कमेंट करून सांगा. बघ ऐका बघा, लिखा विश्वकर्मा पूजा भगवान के. मी पूजा करते विश्वकर्मा भगवान. कैसे कर लेला तू? कैलू हो का?
नहीं.
अरे मग
ना काही नाही.
पूजा काही ना घंटी ना बजावून. मैंने पहले से पूजा कर लिया है, अभी वीडियो में दिखाने के लिए कर रही हूँ पूजा. जय विश्वकर्मा बघा मैं का कर लेला चढ़ावे के. बघा हम लोगों ने क्या चढ़ाया है.
प्रसाद.
मराठी में बोल तू.
हॅलो.
इधर एक देखा लगे जे झुमका के.
हॅलो मित्रांनो, मी बघा.
बघा मित्रांनो, मी देवाला लाडू ठेवलाय आणि जिलेबी ठेवलाय आणि फळं ठेवल्यात, नारियल आणि केळं ठेवलंय आणि फुलं ठेवलेत आणि तसले पानं ठेवल्यात.
जे नगीची आहे. पानचे पत्ता.
आणि बघा देवाला आणि पैसे पण ठेवलेत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक.
टाळ. मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
हां, कमेंट करा. मला माझ्या ही माझ्या फर्स्ट ब्लॉग आहे. अभी मला माझ्या यार
ही माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि मला मराठी बोलायला नाही येत, थोडं थोडं मराठी बोलायला येतं.
हां, अभी चुकून झाला तर कमेंट करून सांगा.
ही बघा माझी बाळ त्रिशा. हाय करा, हाय हाय, टाटा. ही माझी काका.
ही माझी बारकी पोरगी आहे.
ही बारकी पोरगी आहे त्रिशा. हिचं नाव त्रिशा आहे. अभी का रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. नाचा. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. तर त्रिशा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. कितना खुश हो रही है. कमेंट भर.
तीन चार हो गया.
थोडा कट कर दे, फिर खाना. बघा मित्रांनो, जिलेबी आणि लाडू कुणा खायचे तुम्हाला तर या. मी लाडू आणि जिलेबी तुम्हाला देते.
देवाचा प्रसाद आहे.
हा, देवाचा प्रसाद आहे विश्वकर्मा भगवानचे. या खायला लाडू आणि जिलेबी. ही खाय बघा, ही खाती कसा ओ कसा ही खाती लाडू.
लय आवरी पोरगी आहे.
हा, तिला लय आवडते खायला. या खायला लाडू. मी खाते. कुणा कुणाला खाणार आहे सांगा.
कमेंट करून सांगा.
बस बस, बार बार कमेंट नका जरा, कमेंट. लय छान लाडू आहे, मला लय आवडते बाबा. का काय काय नाही.
बघा मित्रांनो, माझ्या बारकी बहिणीचं मित्र येतोय. लय बारकूस आहे, पांढऱ्या कलरचा आहे.
हिला तो या खायला जिलबी.
ती एकटी एकटी खाते, तिच्या मित्राला सुद्धा द्याय नाही झाली. थांबा, तिचा आता मित्र येतोय, तुम्ही बघा.
मित्राला खा खाओ.
ती एकटी एकटी खाती.
पाळले.
बघा मित्रांनो.
ए का बिल्ला काढलेला ना, हे का काढलं?
बघा मित्रांनो, हे बोकाडे.
हम.
माझ्या बारक्या बहिणीचं मित्र. बघा कशी बघती, बघा बघा बघा.
का काढलेला पल्ले आहे.
आम्ही पाळली मांजर.
हा.
हो का, हो का, हानती बघा बघा बघा.
हिचं नाव आम्ही ने बीरू ठेवला. <laughs> हिचं नाव बीरू आहे. मी पाळले.
आम्ही पाळले, तिचं नाव वीरू आहे. आजच आम्ही तिला पाळलोय. बघा, ती बारकी बहिणीचं मित्र आहे ती.
देखिए मित्रों, मैंने इसको पाला है. अभी इसका हम लोगों ने नाम बीरू रखा है. हमारे घर का ये नया न्यू सदस्य है.
ले बैरू, ले छान आहे बाबा. क्यूट.
हो का, ती बारकी पोरगी काय करते? खाण्यावरच तिचं लक्ष आहे नुसतं. ती म्हणती ग बसा.
माझा न्यू सदस्य बीरू.
बिरू नाव आहे, बिरू ठेवलाय.
हिचं नाव बीरू आहे.
हो का, हो का, हो का, ती बारकी पोरगी.
हाय कर.
हाय.
आपण हाय मित्रांनो, माझं नाव तनू आहे, बोल.
हाय मित्रांनो, माझं नाव तन्नू आहे. तुमच्या ब्लॉगमध्ये आमच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडली तो लाईक अँड चॅनल को सबस्क्राइब करो.
व्हिडिओ
लाईक अँड चॅनल को सबस्क्राइब करो. चल काट दो. फिर बनाए तो बनाए चालू. जिसका वीडियो रह.